नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं काही पाहायला भेटणार आहे की जानकीच्या हातून ऐश्वर्याला गोळी लागते व मायाचा प्लॅन हा यशस्वी होतो. ऐश्वर्या ही जमिनीवर कोसळते तेव्हा माया ही जानकीवर ओरडून बोलते, जानकी ताई तुम्ही हे काय केलं, ऐश्वर्याचा खून केला, आता पोलीस येतील व तुम्हाला पकडतील. तेव्हा जानकी ही अतिशय घाबरलेली असते व माही ही तिला बोलते, तुम्ही इथून पळून जा, ऐश्वर्याच्या बॉडीचे काय करायचे ते मी ठरवते. व जानकी ही अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये तिथून पळून जात असते. तेव्हा मात्र पोलिसांची गाडी ही तिच्या पाठलाग करते व जानकीच्या समोर येऊन पोलीस थांबतात. पोलिसांना पाहिल्यानंतर जानकी ही अतिशय घाबरते, तर इकडे माया ही अतिशय आनंदित झालेली असते व ती जोरदार हसू लागते. ती ऐश्वर्याला म्हणते, याला म्हणतात एका दगडामध्ये दोन पक्षी मारणे, आता तूही मेलीस आणि तुझ्या खुनाच्या आरोपामध्ये जानकीला देखील जेल होणार. व आपण पाहतो अंधाऱ्या रात्री माया ही ऐश्वर्याची बॉडी घेऊन एका जंगलामध्ये जाते व ती त्या ठिकाणी एक गड्डा करते व बोलते, गुड बाय ऐश्वर्या, आता तुझी जागा मी घेणार. तर आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्याचा खराच मृत्यू झाला का, त्याचबरोबर जानकीला ऐश्वर्याच्या खुनाबद्दल शिक्षा होणार का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.